शेतकरी मित्रांनो, pm किसान महासन्मान निधी योजना या योजनेचा 18 हप्ता कधी मिळणार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. पहा शेतकरी मित्रांनो, pm किसान ही केंद्र प्रायोजित म्हणजेच केंद्र शासनाकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि तिचा निधी जे थेट DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हस्तांतरित केला जातो आणि ही योजना देशभरातील 12 कोटी लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना देण्यात येणारा ही pm किसान योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होत असतो. फेब्रुवारी 2018मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ही योजना सुरू करण्यात आली होती. तसेच आता जो 17वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. ते जर तुम्हाला हप्ता मिळाला असला तर 18वा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. देशामधील शेतकरी 18व्या हप्त्याच्या आतुरतेने वाट बघत आहेत. या योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे, पण जो 18वा हप्ता आहे तो कधी मिळेल याची उत्सुकता लावून राहिलेली आहे. सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये ह्या योजनेचा हप्ता म्हणजे pm किसान योजनेचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या म्हणजे लँड सीडिंग स्टेटस नो असेल, आधार सीडिंग स्टेटस नो असेल किंवा eKYC pending असेल, हे तिन्ही प्रॉब्लेम जर असतील तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जो हप्ता आहे ते हप्ता मिळून जाईल. कारण की हे जे प्रॉब्लेम असतील तर ह्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्ता मिळू शकणार नाही. कारण की हे जे प्रॉब्लेम दुरुस्त झाले नाहीत तर तुम्हाला हप्ता जो आहे तो 18वा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे तिन्ही प्रॉब्लेम दुरुस्त करून द्या. आपल्या जवळच्या नजीकच्या ऑनलाईन सेंटरवर जा, eKYC pending असेल eKYC करून घ्या किंवा pm किसान योजनेचे स्टेटस चेक करा, जेणेकरून आपल्याला सर्व काही माहिती त्या स्टेटसवर दिसेल, काय काय पेंडिंग आहे, काय नो आहे, काय येस आहे ते पाहून तुम्ही त्याद्वारे जे हे आहे तुम्ही दुरुस्त करू शकता, त्रुटी दूर करू शकता आणि आपल्याला जो हप्ता आहे pm किसान महासन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता तो तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होईल. कारण की जर त्रुटी असेल तर तुम्हाला तो हप्ता आहे तो हप्ता मिळणार नाही. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. काही त्रुटी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ही होती महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.